सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यम, इयत्ता दहावीचा निकाल 100%. नवकृष्णा व्हॅली स्कूलचा विद्यार्थी अजय माणिक सावंत याला 89.80% गुण मिळवत प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. सिद्धी प्रशांत पालकर 87.20% गुण मिळवून द्वितीय क्रमांक. संकेत समक्ष कनवाडे 85.60% गुण मिळवीत तृतीय क्रमांक आलेला आहे. नवकृष्णा व्हॅली गुरुकुलमध्ये वेदांत विक्रम गंगाधर 83.20% मिळवून प्रथम क्रमांक आलेला आहे, तर श्रेया दुर्योधन फिरगान 79.60% गुण मिळवून द्वितीय क्रमांकावर आली असून मंदार कुमार नाटेकर 77% मिळवून तृतीय आलेला आहे. शाळेच्या 16 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य तर 23 विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणी मिळवत उल्लेखनीय कामगिरी करून 100% निकालाची परंपरा आजही कायम राखलेली आहे. शाळेच्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण शेडजी लुक्कड, संस्थेचे सचिव श्री NG Kamat, संचालिका सौ संगीता पागनीस, शाळेचे मुख्याध्यापक आदिकराव पवार, सूरज फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी यांनी अभिनंदन केले. वरील सर्व विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक आदिकराव पवार तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन मिळाले.